नवरात्र स्पेशल मी साडीपासून शिवला घागरा. तर मी हा ब्लाऊज कटिंग तुम्हाला दाखवते. तर याची फिनिशिंग बघा किती सुंदर आली. पुढं आपण कटिंग बघणार आहोत. तर मी ह्या पदरापासून मी ब्लाऊज शिवला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगोदर मी ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड करते आणि नंतर मी घागराचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर अगोदर आपण ब्लाऊज कटिंग बघू. तर उंची घेतली आपण 12ची उंची घेतली. हे बघा, हा पदराचा कपडा आहे. पदर मी अगोदर साडीतून बाजूला काढून घेतले. आता आपल्याला उंची टाकायची याच्यामध्ये. तर उंची कस्टमरच्या याच्यानुसार घ्या, कारण मी अंगावर माप घेतलं. कस्टमरची उंची 12ची होती तर मी 13 इंच घेतली, 1 इंच जास्त घेतली. शोल्डर मी 6 घेतले, खाली मी 6च घेतले. जेवढं वरती शोल्डर घेतले तेवढं शोल्डर घ्यायचे. आणि छाती आहे 26, तर 26चा आपल्याला चौथा भाग काढून 2 इंच मार्जिन करायची. 26 छातीचा ब्लाऊज आहे आणि कंबर आहे 22, तर 22चा चौथा भाग अधिक त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. 1 इंच आपलं टक्ससाठी जातं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी जातं. आता 1.5 इंचावर आपण मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि 3 इंच गळ्यासाठी टाकले. तर हा पाठीमागचा गळा आहे, तर आपण आवडीनुसार गळा घेतला तरी चालेल. आता वरती मी 3 इंच घेतले तर खाली पण मी 3 इंचच घेतले. आता मी असं माप 3 इंचावर टाकते. एक आपल्याला 3 इंचाचा बॉक्स करून घ्यायचा आहे आणि त्याला नॉर्मल पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याचा मध्यंतर काढायचा आहे उरलेल्या याचा चौकोनचा आणि आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. तर हा झाला आपला पाठीचा भाग. खूप सिंपल आणि सोप्या पद्धतीची कटिंग आहे. तुम्ही फिनिशिंग थंबनेलला तर पाहिलीच किती व्यवस्थित ब्लाऊज आलाय. तर आता आपल्याला बघायचं आहे समोरचा भाग. तर पूर्ण जसं आपण पाठीमागचा भाग कट केला त्यानुसारच आपल्याला पुढचा भाग पण कट करायचा आहे. आपण वन टकचा ब्लाऊज शिवणार आहोत, तर याच्यामध्ये कमी जास्त कुठंच काही घ्यायचं नाही. फक्त आपल्याला मोंढ्याला आतमधल्या बाजूने अर्धा इंच आकार आतमधून द्यायचा आहे. तर गळा आपण घेणार आहोत 4 इंच किंवा 3.5 इंच घेतलं तरी चालतंय. वरती मी 3 इंच घेतले शोल्डर, गळ्याला आपण 3 इंचाचा गळा घेतलाय आणि आपल्याला टक्ससाठी आखून घ्यायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या कटिंग लक्षात येऊन जाते. टक्ससाठी आपण 3 इंचावर जरी टक्स दिले तरी पण चालते. आता आपल्याला पाठीमागच्या बाजूने आपल्याला याला हुक बसवायचे. पुढची बाजू पूर्ण बंद आहे. तर मी याला अगोदर अशा पद्धतीची कटिंग करून घेतली. आता मी ज्यावेळेस शिवताना मी त्याला 2 बाजू करेन. 22 छातीचा ब्लाऊज आहे, सॉरी 36 छातीचा ब्लाऊज आहे. तर मी पदरावर घेतले.
आता हा पाठीमागचा भाग आहे, सॉरी पुढचा भाग आहे, तर मी कटिंग करून घेते. आता पुढचा भाग आपल्याला कटिंग करताना आपल्याला बंद बाजूनेच आपल्याला कटिंग करायची. बंद बाजू म्हणजे आपल्याला अस्तरचा बंद भाग पाहिजे समोरच्या बाजूने आणि मेन फॅब्रिकचा पण नीट लक्षात घ्या. आणि मग ज्यावेळेस आपल्याला पाठीमागून हुक लावायचे तर दोन्ही बाजू खुल्या असल्या तरी काहीच अडचण येत नाही. तर आता जसे स्टोन असतील त्यानुसार मी पाठीमागच्या भागाची कटिंग केली. तर याचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, दोन्ही व्हिडिओ बघा. एक स्टिचिंगचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी घागऱ्याची कटिंगचा व्हिडिओ आणि स्टिचिंग व्हिडिओ पूर्ण टाकणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अगोदर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. अशा पद्धतीची जवळजवळ कटिंग झाली. आता आपण करणार आहोत बाही कटिंग. तर मोंड्याचा भाग कसा आपल्याला काढायचा आहे, मोजायचा आहे आणि आपल्याला बाही कशी कटिंग करायची याच्या अगोदर पण मी व्हिडिओ अपलोड केलेलेच आहेत. तर अगोदर नसन पाहिले तर तेच पण जाऊन बघा, म्हणजे सविस्तर तुम्हाला माहिती त्याच्यामध्ये भेटून जाईल. आता जेवढा आपला मोंडा बसला त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिक्स करायचे आणि जेवढी आपली बाही आहे त्यानुसार आपल्याला बाही कटिंग करायची. तर अशा पद्धतीने मी बाही कटिंग केली. आता मेन फॅब्रिकवर मला बाही कट करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही पूर्ण मी कटिंग करते, म्हणजे तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बाहीसह कटिंगचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी मी नवीन वेगवेगळ्या पद्धतीचे भरपूर सारे व्हिडिओ लवकरच घेऊन येईन.